नमस्कार, मी Sudarshan Jagadale, आम आदमी पार्टी पुणे शहर अध्यक्ष. आज जवळपास दुपारी 2 वाजता एक आमचे सहकारी आहेत दत्तात्रय भांगे, वकील आहेत स्वतः पेशाने, त्यांच्याबरोबर एक इन्सिडेंट असा घडला की सकाळी जे सिक्युरिटी गार्ड यांनी नेमणूक केली आहे ससून रुग्णालयामध्ये, त्या सिक्युरिटी गार्डनी सामान्य व्यक्तीला असं हाताशी टी शर्ट होता घातलेला, टी शर्ट धरला आणि कुत्र्यासारखं असं फरफडत घेऊन जात होते दुसरीकडं. या सगळ्या प्रकाराचा आमचे सहकारी यांनी व्हिडिओ काढला आणि त्या व्हिडिओमध्ये शेवटी असं दिसतंय की व्हिडिओ काढून झाल्यानंतर ज्यावेळेस ते सिक्युरिटी सुरक्षेला कळलं की याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं आहे, तर त्यांनी त्यांचा स्वतःचा मोबाईल बंद केला आणि हात पिरगाळला. मला असं वाटतं की ही जी वागणूक सामान्य माणसाला म्हणजे जी मिळते हे कुठंतरी महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे ह्यांचं प्रतिबिंब आहे. जे दिवसा ढवळ्या गोळ्या घालतात सगळीकडं, जे वागणूक करतायत, त्यांना बघूनच काय की असले प्रकार अखंड महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. मला असं वाटतं की सामान्य माणूस जो सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत टॅक्स भरतो आणि त्या टॅक्सच्या रूपातून अशा सगळ्या इमारती उभा राहतात किंवा रुग्णालय सेवा उभा राहतात आणि त्याचा उपभोग घेण्यासाठी ते नागरिक इथं येतात. अशा ठिकाणी अपमानास्पद वागणूक मिळत असेल तर हे खरंच लोकशाहीला धरून नाही आहे. आम्ही आम आदमी पार्टी याचा निषेध करतो. आम आदमी पार्टीची मागणी काय आहे की जो सुरक्षा रक्षक होता त्या सुरक्षा रक्षकाला बडतर्फ केलं पाहिजे. अजून एक त्याच्यामध्ये प्रकर्षानं जाणवतं काय की त्या सुरक्षा रक्षकानं मिलिटरीचा पोशाख घातलेला होता, म्हणजे जो सेटअप होता त्याचा ड्रेस होता तो मिलिटरीचा होता. आम आदमी पार्टीनं याच्याकडे असं बघते की मिलिटरीचा अपमानास्पद करण्याचा किंवा अपमान होतोय त्याच्यातून, कारण मिलिटरी अशी कधी सामान्य माणसाची वागणार नाही आहे ते लोकं. त्यांनी असं फरफटणं म्हणजे मिलिटरीनं फरफडल्यासारखं दिसतंय ते सगळं. तर तो जो पोशाख आहे, गणवेश आहे, याच्यावर बंदी घातली पाहिजे की ही बंदी आणि ते दिसतं पण असं की मिलिटरी घातली तर लोकांचा एक आदर असतो, पण त्या व्यक्तीनं असं केल्यानंतर लोकांच्या मनामध्ये नक्कीच अपमानात होतोय असं दिसतंय त्या मिलिटरीच्यातून. आणि असे प्रकार इथून पुढं झाले नाही पाहिजेत ह्या अशा एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या हॉस्पिटलमध्ये उभा आहेत आता, इथंच गुंडांना, आरोपींना जे जेलमध्ये होते ललित पाटील नावाचा, त्याला इथं VIP treatment मिळत होती, एक बेड अलोकेट केलं होतं आणि सगळं राजरोस इथून अंमली पदार्थाचं सेवन किंवा ड्रग्स रॅकेट इथून चालवलं होतं, असं आज तुम्ही सगळीकडे मीडियामध्ये बघतायत. आणि सामान्य माणसाला कशी गेटवर वागणूक मिळते, हा खरंच म्हणजे जे सरकार आहे हे सामान्य माणसाचं सरकार नाही आहे, हा आमचा आरोप आहे ह्या शिंदे फडणवीस सरकारवर. आणि त्यांनी जाती स्वतः लक्ष घालून अशा ठिकाणचे सुरक्षा कर्मचारी असतील ह्यांना बडतर्फ केलं पाहिजे, ही आमची आम आदमी पार्टीची मागणी. येऊ घातलेल्या 2-3 दिवसामध्ये ह्याच्यावर जर कारवाई होताना दिसली नाही तर आम आदमी पार्टी या विरोधात आंदोलन करणार आणि जे अधिष्ठानचं कार्यालय आहे याला आम्ही लॉक करणार, हे आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. धन्यवाद.